Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जागतिक स्तरावर विद्यार्थ्यांना प्रत्येक क्षेत्रात नवनवीन संधी येत आहेत. त्या दृष्टीनं पारंपरिक विचारधारा कालबाह्य ठरत असून वर्तमानाने भविष्यकालीन शिक्षणासाठी गुणवत्ता वाढ यापेक्षाही गुणवत्ता संवर्धन यावर अधिक भर द्यावा लागेल. त्या दृष्टीनं पुणे जिल्ह्यात गुणवत्ता संवर्धन अभियानाची चळवळ यास प्राधान्य देणार अशी माहिती पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांनी दिली आहे. याप्रसंगी शिक्षण क्षेत्रातील विविध बाबींवर मुख्याध्यापकांकडून असलेल्या अपेक्षांबाबत त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. मुख्याध्यापकांचे वार्षिक नियोजन, महिनानिहाय उपक्रमांचं नियोजन, प्रशासकीय बाबी, शालेय दप्तर, शाळा परिसर, शालाबाह्य शिष्यवृत्ती परीक्षा, विविध शासन निर्णय यांची अंमलबजावणी आणि त्या दृष्टीनं संचिका तयार करणं, 10वी 12वी निकालात वाढीबरोबर विद्यार्थी लाभाच्या योजना, सेवा पुस्तके तसेच शाळा स्तरावरील विविध समस्या याबाबत सातत्यानं मुख्याध्यापकांनी शासन निर्णय आणि विविध शैक्षणिक विभाग यांच्या परिपत्रकांचं वाचन करावं असंही मार्गदर्शन त्यांनी केलंय. पुणे येथील गणेश कला क्रीडा सभागृह येथे पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांच्या वतीनं शैक्षणिक वर्ष 2024-25च्या अनुषंगाने एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. प्रास्ताविक भाषणात पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष नंदकुमार सागर म्हणाले, राष्ट्र उभारणीचं पवित्र काम शिक्षक करत असतात. शाळा हे संस्कारांचं केंद्र आहे. शाळेचं यश अपयश मुख्याध्यापकांच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असून त्या दृष्टीनं मुख्याध्यापकांनी कर्तव्यदक्ष भूमिका शाळेविषयी आस्था तसेच गुणवत्ता या बाबींची तडजोड करता कामा नये. मुख्याध्यापक संघ या दृष्टीनं सतत प्रयत्नशील आहे. कायम विना अनुदानित शाळांचे प्रश्न पवित्र प्रणालीद्वारे त्वरित शिक्षक भरती, नवीन संच मान्यता, शासन निर्णयाबाबत असणारे संभाव्य धोके, झिरो पेंडन्सी, रोस्टर तपासणी, शालेय शिक्षण कामकाजाचे जलदगतीने निर्णय होणं अपेक्षित आहे. यासाठी शासनकर्त्यांनी गांभीर्यानं लक्ष घालावं असं प्रतिपादन त्यांनी केलं आहे. कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण विभागाचे संचालक संपत सूर्यवंशी, सहसंचालक हरुण आत्तार, पुणे विभागाचे शिक्षण उपसंचालक राजेंद्र अहिरे, शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, उपशिक्षणाधिकारी प्रणिता कुमावत, छाया महेंद्रकर, निलेश धानापुणे, मोमेन मॅडम, वरिष्ठ लेखाधिकारी राजू घुमरे तसेच मुख्याध्यापक संघाचे सचिव प्रसाद गायकवाड, विश्वस्त अरुण थोरात, शिवाजीराव किलकिले, कुंडलिक मेमाणे, आदिनाथ थोरात, प्रवक्ते महेंद्र गणफुले, उपाध्यक्ष सुरेश कांचन, तबाजी वागदरे, नागनाथ ठेंगल, रामदास तिटे, विठ्ठल चिकणे, राजेश गायकवाड, सुधाकर जगदाळे, तुकाराम बेंडके, विद्या समिती सचिव भानुदास रिटे, मारुती कदम, कैलास पवळे, सुजित जगताप, हनुमंत पवार, शिवाजी शिंदे, मेघा सिन्नरकर, कल्याण बर्डे आणि तालुका संघाचे अध्यक्ष, सचिव आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. दुपारच्या सत्रात पुणे विभागाचे उपसंचालक राजेंद्र अहिरे यांनी शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांची सेवा ज्येष्ठता, अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, वैद्यकीय देयके, पेन्शन देयके तसेच शासनाच्या ऑनलाईन योजनांबाबतचे मार्गदर्शन केले. पुणे जिल्हा हा गुणवत्तेत अग्रेसर आहे, असाही विचार याप्रसंगी त्यांनी मांडला. शिक्षण क्षेत्रातील विविध बाबींवर मार्गदर्शन करताना राज्य सहसंचालक हारून अत्तार म्हणाले. शिक्षण क्षेत्रातील विविध बाबींवर मार्गदर्शन करताना राज्य सहसंचालक हारून अत्तार म्हणाले, शैक्षणिक प्रशासन हे केवळ गुणवत्ता आधारित नसून त्यामध्ये प्रत्येकाचा सहभाग अपेक्षित नाही, तर अधिकाधिक उपक्रमशीलता आणि नियमितपणा याद्वारे शैक्षणिक कामकाजाला गती देणं आवश्यक आहे. त्यासाठी इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा आणि विद्यार्थ्यांच्या शारीरिक संवर्धनास महत्त्व द्या. मुलांना परिपाठाद्वारे संस्कारांचे योग्य विचार रुजवण्यास मदतनीस म्हणून काम पहा. 10वी 12वीचा निकाल सर्वोत्तम ठेवताना अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या खात्रीलायक भविष्याचा विचार नेहमी नजरेसमोर ठेवा, असेही मार्गदर्शन त्यांनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राचार्य शिवाजीराव कामटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक संघाचे सचिव प्रसाद गायकवाड यांनी मांडले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.